Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर बार असोसिएशनच्या वार्षिक निवडणुकीचे चित्र सोमवारी स्पष्ट होणार. पाच पदाकरिता एकवीस जणांचे अर्ज. सोलापूर वकील संघाची वार्षिक निवडणुकीसाठी येत्या एकोणतीस एप्रिल रोजी मतदान होणार असून या निवडणुकीमध्ये तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. लढतीचे चित्र बावीस तारखेला स्पष्ट होणार आहे. आतापर्यंत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव व खजिनदार अशा पाच पदाकरिता एकवीस जणांनी अर्ज दाखल केले आहेत. अध्यक्षपदाकरिता अमित अळंगे, एस व्ही उजळंबे, राजेंद्र फताटे व एस आर रेशमी यांच्यात लढत होण्याची शक्यता आहे. तथापि यामध्ये एस आर रेशमी हे निवडणूक रिंगणातून बाहेर माघार घेणार असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे वकील संघाची लढत ही तिरंगी होण्याची दाट शक्यता आहे. त्यादृष्टीने परिपूर्ण तीन पॅनल तयार झाले असून प्रचारात देखील त्यांनी रंगत आणली आहे. उमेदवाराकडून प्रत्यक्ष भेटीगाठीसह गृहभेटीवर भर दिला जात आहे. अमित अळंगे यांचा विधिसेवा पॅनल, एस व्ही उजळंबे हे विधिसेवा व्यासपीठ तर राजेंद्र फताटे यांचा परिवर्तन पॅनल अशा माध्यमातून प्रचार जोरदार सुरू आहे. तेवीस एप्रिल रोजी अंतिम उमेदवाराची यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. याकरिता मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ॲडव्होकेट सुरेश गायकवाड, विशेष निवडणूक अधिकारी व्ही सी दगडे, सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून ॲडव्होकेट अविनाश काळे हे परिश्रम घेत आहेत.